इथे सगळी तयारी झाली बघा. पंचामृत, तुपाच्या वाती, तेलाच्या वाती, पंचपाळ, साखर, फुलं आणि आपली गौराई आणि गणपती बाप्पा. तर ना तुळशीजवळ फक्त राहिली होती माझी रांगोळी. तर आमच्या जाऊबाई लागल्या होत्या तुळशीजवळ रांगोळी काढायला. आणि ही पाहुले जी आहेत ना आणि आपल्या गौराई येणार ना, ह्याची पाहुले जी काढायची होती ती पाहुले अक्षुन ना काढली होती. तुळशीजवळ रांगोळीच राहिली होती काढायची. तर छान अशी बघा छाप असं हे करून ना तुळशी सगळं तुळशीपासून अगदी आपला घर म्हणजे देवारा जिथंपर्यंत आहेत आपले देव तिथंपर्यंत अशी काढलेली होती. आणखीन आवरायचं आमचं चालू होतं, सगळ्यांच्यात जायचं, गौरी घ्यायच्या वगैरे असं चालू झालेलं होतं. तर इथं आरती म्हणजे आपलं पूजन वगैरे करून इथे शेजारी ना आमच्या पतंगे त्यांच्यात मी गेले होते तर गौरी घेण्यासाठी. आणि इथे त्यांनी असं डेकोरेशन केलं होतं. तरी मी म्हणलं चाफ्याचं फूल पण कसं काय आलं आणि जास्वंदाचं पण. तर इथं डेकोरेशनसाठी यांनी अशी लावली होती, छान अशी सजावट वगैरे डेकोरेशन केलं होतं. आणि नंतर तिथून जाऊन आलो आणि इथं मग आम्ही ना घरातल्या मग मी घेतल्या. तर सगळ्या ताई आलेल्या होत्या आणि पूजन वगैरे केलं. आणि नंतर मग गौराया वाजत गाजत छान अशा आतमध्ये घेतल्या. आणि सुट्टी असल्यामुळं शाळेंना ना सगळ्या शेजारच्या मॅडम वगैरे सगळ्याजण होत्या. नाहीतर एखाद्या वर्षी काय होते, मागच्या वर्षी पण तसंच झालं, एक जण आहे तर एक जण नाही असं झालं होतं. मात्र ह्या वर्षी सगळ्याजणी आलेल्या होत्या आणि इतकं ऊन ना कडक ऊन पडलं होतं, खूप ऊन तावायला लागलं होतं. आता पाऊस येतोय का काय असं व्हायला लागलं होतं. नंतर पण आमचं सगळं झालं आणि नंतर ना पाऊस आला.
थांब थांब.
लाईट भेटते तर लाव की सगळं गणपतीच्या.
तुझ्याकडे काय आहे ते काढ.
त्याच्यावरच ठेवूया नाही तर हा त्याच्यावरच ठेवूया की, म्हणजे असं वर होतंय. नीट ठेव तिथं, त्याच्यावरच ठेवू. लाईट लाव की, लाईट लाव सगळ्या. बसायला तिथं जागा कर.
करा की.
करा करा की मॅडम.
तांदूळ काय आली?
गबस नाही पण मी तांडले राहणार नाही.
एवढे भारी अक्षर तिथं पुण्यात एवढे.
हल्ली पोरीचं लई आता आहे की तांडले.
चांगलं
शेवटी तांडलचीच राहणार.
अगं पोरगी आहे ना ह्यांची.
तांडले ताय.
ते तुम्ही शिवानी सारखं नाव लावलं.
तांडले पुढे असं
आपल्याला कळलं नाही.
आपण अगं लावा तुम्ही.
पण नाही, पोरांच्या नावाला माहिती आपल्या नावाला आली पहिले.
आता तसं आईचं
हो. तू गेलीस काय? शिवानी दौंडे कांबळेला.
भर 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 आले. पण असंच लावा अश्विनी सर्वदे चांगले.
आमचं नाही.
तुझं काय?
हो, मी सर्व लावले ना लवटे.
तू कोण? ए
ए, मी तुझा पाठ आणलाय बरं का.
आम्ही ते सगळे पाठ बनवून घेतले.
म्हणलं असते ना माझ्या इथं राहू द्या, मग मी ठेवलं असतं.
माझा ज्वारीच्या पोटाखाली गेलाय ना.
मी विचारलं नाही म्हणून मी विचारलं घेऊन आले. म्हणलं जाऊ दे परत सांगितलं नंतर पोरीला घेऊन तिथं नेऊन ठेवताय.
कुठं खाल्लं?
आपल्या आपल्याच झाल्या.
अजून एक येतो नको. अगं कर ना.
करावं.
8 जणी.
आंबाडा
जॅकेट आमच्यातच शिवून आले.
जॅकेट राहिलं.
आरतीचं पुस्तक आणलं?
फुलं बघा.
आंबाडा घालायचा नव्हताच का?
नाही बस चांगली होती खरं.
नाही बसत.
मुद्दाम म्हणताय बाई, कशाला माहिती आहे?
हे नाही गं, छान पूजा कर गं, उगा रागात हे करू नको. नाही बसत म्हणून.
मी आणि सगळ्या ताईंनी ना गौराईंच्या मुकुट्यांची ना पूजा तुळशीजवळ करून मग आतमध्ये घेतले. तर प्रत्येक ठिकाणच्या प्रथा वेगळ्या असतात ना, आमच्या माहेरी तशी प्रथा नाही आहे. तर पानोठ्यावर जायचं, पाच खडे पुजायचे आणि आपलं सगळ्याच्या पत्री असतात त्या कलशामध्ये घालायच्या आणि कुमारकीनं गौरी आणायच्या, अशी पद्धत आहे. इथं मात्र तशी नाही आहे. इथं सवासणींना आणायच्या असतात आणि ते पण मुकुटे तुळशीजवळून. तर मुकुटे हलतील म्हणून मला थोडंसं ना हे वाटत होतं, म्हणून मी अगदी असं जवळ धरले होते. हलू नयेत ह्याची काळजी घ्यावी लागते आपल्याला, म्हणून मी हळूहळू अगदी चाललेले होते आणि थोडंसं जड पण हे झालेलं होतं. तर सगळ्या ताई आल्या, आम्ही सगळ्यांनी मिळून वाजत गाजत अशी छान असं ना मस्त तर आत मुकुटे घेतले. तर खूप छान वाटलं बरं का. आणि 2-3 दिवस तर अगदी मन प्रसन्न असं खूप मस्त वाटते. आणि तर गौराई कशाच्या पाऊली आल्या तर धनधान्य असं काय काय आपण सगळं जे म्हणतो ना ते म्हणत म्हणत मी मुकुटे आत आणले होते.
1 million subscribers.
आणि का लक्ष्मीबाई?
आली का बाई?
कशाच्या बाई?
लक्ष्मीच्या पावली.
आली का लक्ष्मीबाई?
आली का बाई?
करा खाणं पण.
ए पाहुलं उठव तिकडं.
असू दे, असू दे, इकडं पण कर की जरा.
इकडंच तोंड करायचं ना.
पूर्व पश्चिम का?
हा.
असं छान वाटतंय का की?
तर मुखवटे आत आणले आणि नंतर मग आपल्या गणपती बाप्पांची आणि गौराईंची अशी सगळ्यांनी मिळून आरती केली. हळदी कुंकवाचं सगळ्यांना हळदी कुंकू लावलं आणि नंतर मग ना शेजारच्या ताईंच्यात पण जायचं होतं का, तर त्यांच्यातलं पण अजून मुखवटे घ्यायचे राहिलेले होते. मग इथं आम्ही आरती वगैरे सगळ्यांनी मिळून केल्या आणि नंतर मग तिकडे गेलो.
नाही
आणि आरती झाल्यानंतर सगळ्यांना हळदी कुंकू लावून नाही तर प्रसाद वगैरे दिला. आणि नंतर मग आम्ही दुसऱ्या त्यांच्यात गेलो होतो आणि ऋतू इथं माझ्या पदराला हात पुसत होती. तिला माहीतच नाही की हे आज नसतं, हे दोरं घ्यायचं त्या दिवशी असतं म्हणून. म्हणून मी लागले होते हसायला. तिला वाटलं आजच आहे काय की हे प्रथा, म्हणून ती लागली होती पुसायलाच.
परत
काकूला पुसायचं, आता हिला पुसले.
परत मी पुसलेलं ते.
असं कर काय?
दे ग, दे ग अमृता काकू. अमृता काकू माघारी दे.
मग काय?
ए, चल की.
तिला वाटलं आजच पुसायचंय.
ए, चल की.
तिला वाटलं आजच पुसायचं. शेवाळ्याचं प्रसाद दोर. बघा की. त्या दिवशीचं ती आजच म्हणते करायचं.
अशी पळापळच होईना झाली आता.
तयारी तर करू दे. नाही, अजून कसं होतं, शेवटपर्यंत राहते जावं.
स्टॅमिनाच राहिला नाही, काय झालं कोणाचं?
गणपती तिथूनच घेतला बघा आम्ही पण.
कुठे घेतला?
मंगेशकर.
कितीला मिळाला?
कितीला घेतला आपण?
521.
521ला.
ह्या वर्षी मागच होते इंग्लिश.
हा, तिथंच की.
हा, मी आमच्या इकडे गेले येताना बघितलं, तुम्ही जोडी आणि ती जोडी दोघी चौघ पण होता.
आम्ही सहज गेलो तर ही दोघं होते तिथंच.
हा, मी असं मागं बघितलं, तुमचं लक्ष नव्हतं म्हणून.
रविवारीच की ती दोघं पण गेली होती वाटतं. आणि मी सहज बघायला गेले तर ही दोघं होतीच तिथं, मग काय.
मी जरा पुढे आल्यावर माझ्या लक्षात आलं असं म्हणजे तुम्ही चौघ दिसला.
होय. हा हा तर ना ती पसंत पडलं मग
असं वळायला लागले. गोळा करून.
आणि गौराईंचे मुकुटे बघा किती छान असे दिसतात ना, तर अगदी छान. आणि फोटो पण भरपूर आम्ही फोटोशूट पण केलं होतं. आणि आणि नंतर मी शेजाऱ्यांच्या अश्विनीत आहेत ना त्यांच्या तिकडं गेले, तर तिथंही पूजा वगैरे केली आणि नंतर तिथंही मुकुटे आत घेऊन आरती वगैरे केली. आणि त्यांच्या मुलगीने नेले होते, ती ती म्हणत होती की मी नेणार, तर तिनं आतमध्ये मुकुटे नेले आणि तिथं पण आरती वगैरे केली आम्ही. हळदी कुंकू तर उखाणे घ्यायचे, तो कार्यक्रम झाला.
पुस्तकांचे मोबाईल एकाच ठिकाणी.
अव्वा, माझा फोन. हाय हाय. म्हणजे खराब झालेत मग.
आता नवीन येत नाही मला.
हा मॅडम.
निशिगंधाचे फुल देठात असते वाकडे, बाळासाहेबांचे नाव घेते, लक्ष द्या इकडे.
दिलं बाई लक्ष.
छान छान.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, धनंजयरावांचं नाव घेते महालक्ष्मी पुढे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, शैलेशरावांचं नाव घेते लक्ष्मी यायच्या दिवशी.
खाना है खाने के लिए, पानी है पीने के लिए, अल्ताफ और मैं हूँ एक दूजे के लिए.
अरे वा. हा.
पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, गणेशरावामुळे आली आयुष्याला गोडी.
आठवलं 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 बाई मला.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, तन्मयरावांचं नाव घेते महालक्ष्मी पुढे.
अगं मम्मीने तीच घेतलं की असं वाटा प्रकाशरावांच्या सुखादुःखात अर्धा माझा वाटा.
माडीवर माडी 17 माडी, माडीत खाट, खाटावर गादी, गादी ऋषी, उशीवर बशी, बशीत कप, कपात घड्याळ, घड्याळात वाजले एक, मी क्षीरसागरांची लेक.
आणि इथं आपल्या गणपती बाप्पांच्या इथे ना रंगभरण स्पर्धा होत्या लहान मुलांच्या, तर अक्षूने पण इथे भाग घेतला होता आणि मी बघायला गेले होते, तर ती दाखवायला लागली होती की छान असं रंगभरण केलं.
अगोदर कसं म्हणते की जय.
लक्ष्मी माता आणि गौराईंची ना तिथे आपली आरती वगैरे झाली, गणपती बाप्पाची पण झाली आरती. आणि नंतर तनू म्हणली की मी साड्या नेसवते. तर आता 2 वर्षे झाले ना तीच साड्या नेसवते. दरवर्षी माझ्याकडे असायचं, पण आता साड्या नेसवायचं काम मात्र तिनं घेतलेलं आहे. का तर तिला आवडते पण खूप आवड आहे साड्या नेसवायची आणि खूप छान अशा साड्या तिनं ना नेसवल्या होत्या. बऱ्याच वेळेला व्यवस्थित अगदी प्रॅक्टिस करत होती आणि साड्या छान अशा नेसवल्या. आणि बॉडी वगैरे जास्त आमचं जास्त साहित्य काही नाही आहे ना, तर तरी पण तिला ना येते नेसवायला. आणि तर आपल्या गौराया बघा किती छान दिसायला लागलेत, मस्त असं साडी नेसवून. तर तनून साड्या नेसवल्यात, मी काहीही नाही केलं, तनून सगळे एकटीनं साड्या नेसवल्या. स्वामी अक्षूचा इथं अभ्यास राहिलाय बघा. अनुचं चालले डान्स करायचं. आणि आत्ताच ना आमची जेवणं पण झाली आणि आपल्या गौराईंना मेन म्हणजे नैवेद्य झाला सगळं त्यांचं ना छान अशा साड्या नेसवल्या. तर आता तनून ना हां हां दाखव म्हणते डान्स केलेला. आणि मस्त असं झालं बघा आजचं सगळं. थोडासा धावपळीचा गेला दिवस, पण छान गेला. आणखीन खूप असं प्रसन्न वाटतंय. उद्या तर ना त्याच्याहून छान वाटतं. उद्या तर मुकुटे खूप छान दिसतात. आणि उद्या उद्या पोळ्या करायच्या असतात ना, पुरणपोळीचा नैवेद्य सर्रास काय सगळ्यांच्यातच असतो, म्हणजे तसं काय नाही. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा,
नक्की सांगा,
लाईक करा, सबस्क्राईब करायला
करू नका, विसरू नका.
विसरू नका.
बाय.
लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग
संपूर्ण धन्यवाद.
पाहिल्याबद्दल धन्यवाद.
बाय.
तर शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री सर्वांना. बाय.
हां.